नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण फुगा बाही कटिंग कशी केली आणि व्हिडिओ खूप मोठे होतात, त्याच्यामुळे मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला छोटे छोटे व्हिडिओ करून टाकते. कारण बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही एकत्र का नाही व्हिडिओ टाकत, म्हणजे कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही एकत्र दाखवायला पाहिजे होतं. पण मी बोलून व्हिडिओ बनवते, त्याच्यासाठी तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजायला पाहिजे, त्यासाठी मी असे व्हिडिओ बनवते. आणि तुम्हाला कटिंग करता आलं पाहिजे व्यवस्थित, नुसतंच दाखवायचं वरून वाईस टाकायची तर ते लक्षात आलं पाहिजे, त्याच्यासाठी मी असे व्हिडिओ बनवते. ते व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की बाही कटिंग कशी करायची आणि आता आपण बघणार आहोत की बाही स्टिचिंग कशी करायची, म्हणजे फुगा बाही कशी स्टिचिंग करायची. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर सुरुवात करूया. तर हे बघा, आपण हे अस्तर कटिंग करून घेतलं होतं आणि ही बाही कटिंग केली होती. ही बॉर्डर आपण वेगळी काढली होती. तर आता ही बाही आहे, बाहीची उंची आहे शिवून साडेनऊ. तर आता आपल्याला तयार करायची फुगाबाही. त्याच्यासाठी आपल्याला आधी बॉर्डर आहे ती साईडला ठेवायची, अस्तर साईडला ठेवून घ्यायचंय आणि आधी आपल्याला चुन्या घ्यायच्या. आता इथे चुन्या घेताना काय करायचं आपल्याला, हे बघा असं चार पदर करायचे आणि आपल्याला सेम अंतर सोडून द्यायचंय, म्हणजे जागा आहे ती सेम सोडायची. खालच्या साईडला वरच्या साईडला दोन्ही साईडला ही जी मोकळी बाजू आहे ह्या बाजूला आपल्याला अडीच इंच अंतर सोडून द्यायचं. ही एकदम साधी सोपी पद्धत आहे, कोणालाही स्टिचिंग करता येईल ही बाही, एवढी सोपी पद्धत आहे. आणि ह्या साईडलाही अडीच इंच अंतरावर निशाण करून घ्यायचंय, म्हणजे अडीच इंच आपल्याला सोडून द्यायचंय साईडचा कपडा. हा साईडचा कपडा आहे तो अडीच इंच आपल्याला सोडायचा आहे. ही लाइनिंग मी मारून घेतली आणि ह्या साईडला पण तशीच लाइनिंग ओढून घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडचं निशाण आपल्याला सेम आलं पाहिजे. आणि ह्या बाजूला पण असं निशाण करून ठेवायचं, म्हणजे सेम अंतर येतं. आणि ह्या बाजूला पण तसंच निशाण करून ठेवायचं. आपण इकडं आखलेलं आहे तर ह्या बाजूला पण असं निशाण करून ठेवायचं, म्हणजे लक्षात येतं. किंवा तुम्ही असं कट पण मारून ठेवू शकता. इथं असा कट करायचा, ह्या साईडला थोडा छोटा कट मारायचा, असंही चालेल. तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. हे बघा, म्हणजे ह्या दोन पद्धती झाल्या. तुम्ही आखून पण ठेवू शकता किंवा असे कट मारून पण ठेवू शकता. आता ह्या बाजूला पण तसाच कट मारायचा. आता आपल्याला ह्या बाहीचा मध्य काढायचा, बरोबर मध्य. तर याला काय करायचंय, हे कट केलेलं आहे, हे एकावर एक आलं पाहिजे चार पदर अशा प्रकारे. आणि हा झाला आपला मध्य. तर ह्या बाजूला पण इथं मध्यावरती थोडासा मोठा कट मारायचा. आता इकडे पण ह्या साईडला तसंच करायचंय.
म्हणजे तुम्ही अगदी नवीन शिकत असताना तरी पण तुमच्या लक्षात येईल. ह्या बाजूला पण मोठा कट मारायचा आहे आणि हे झालं आपलं परफेक्ट मध्ये. हा परफेक्ट मध्ये झालाय. हे बघ, आता आपल्याला चुन्या घ्यायच्यात. आता ह्या साईडला पण इथून इथपर्यंत सेम चुन्या आल्या पाहिजेत आणि इथून इथपर्यंत सेम चुन्या आल्या पाहिजेत. आता चुन्याचे तोंड आहेत, तुम्ही असे पण करू शकता किंवा असे पण करू शकता, तुमची इच्छा राहिली तर. हे बघ, म्हणजे तुम्हाला जर ह्या साईडने येत असेल असं दुमडायला तर सोपं पडन, तुम्हाला असं येत असेल तर तुम्ही असंही दुमडू शकता. आता चुन्या घेताना आपल्याला ह्या बाजूला तोंड दुमडायचे, म्हणजे मला असं सोपं पडतं म्हणून मी असं धरते. तुम्ही जसं आधी दाखवलं मी तसं तुम्ही करू शकता. आता चुन्या आहेत त्या बरोबर अशा अर्धा अर्धा इंचाच्या, पाव पाव इंचाच्या, तुम्हाला छोट्या मोठ्या जशा घ्यायच्या तशा तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. इथं पाच नंबरची शिलाईचा वापर करायचा आहे, म्हणजे तुमच्याकडून जरी चुकलं, चुनी वगैरे नवीन नवीन शिकताय तुम्ही आणि जर चुन्या घेताना जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला खोलायला बरं पडेल. तर ह्या चुन्या झाल्या. आता इथं काय करायचं, पप येण्यासाठी ह्या चुन्या आहेत ह्या अशा डायरेक्ट खाली नाही घ्यायच्या, याला तुम्ही असं क्रॉस पण करू शकता, खूप छान पप येतो. आता ह्या बाजूला आपल्याला काय करायचं, इकडे ह्या बाजूला तोंड केलेत तर ह्या बाजूला इकडच्या साईडच्या चुन्या आहेत त्या ह्या बाजूला घ्यायच्या. म्हणजे तुम्ही दोन्ही पद्धत वापरू शकता, ह्या साईडला पण तोंड करू शकता जसे आहेत तसे परफेक्ट, आणि ह्या साईडला पण करू शकतात. आता मी याचे तोंड येतं इकडे येतं, आता याचे तोंड इकडे करणार आहे. हे बघा किती सुंदर पप आलाय. आता दोन्हीपैकी आपण एका साईडला कोणत्याही साईडला आपल्याला काठ जोडून घ्यायचंय, म्हणजे उलट सुलट नाही झालं पाहिजे. हा काठ आहे तो आपल्याला जोडून घ्यायचा, त्याच्यामधला आपण एक काठ घेऊ, म्हणजे एक बाही तुम्हाला मी रेडी करून दाखवते. आणि त्याला अस्तर पण जॉईंट करून घ्यायचंय.
तर हे बघा, याचे दोन तुकडे केले. तर आता आपल्याला एवढं अस्तर लागणार नाही, आपल्याला एवढंच लागणार आहे, यातलं अस्तर उरणार आहे. तर आता मी याचे दोन तुकडे करून घेते, म्हणजे यातलं जे अस्तर उरण त्याच्यामधून आपल्याला लटकन पण तयार करता येईल आणि याच्यामधून जो काठ उरण त्याच्यामधून पण आपल्याला लटकन तयार करता येईल. तर अगोदर आपल्याला काय करायचंय, अस्तर आहे ते असं ठेवून घ्यायचंय, सुईच्या बाजूचा काठ ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती अस्तर असं ठेवून घ्यायचंय. आणि जसं तुम्हाला मी बोलले होते इथं पाव इंच शिलाईमध्ये गेलं पाहिजे, तर आपल्याला पाव इंचावरती शिलाई मारायची. आता शिलाई मारताना आपल्याला काय करायचंय, काठ हे तो तसाच राहिला पाहिजे, म्हणजे पूर्ण काठ आला पाहिजे. तर थोडंसं खाली एक दोन लाईन असं सोडून शिलाई मारायची. हे बघा, आपला एकदम परफेक्ट काठ आहे तो एकदम परफेक्ट काठ आलाय, थोडंही कमी जास्त झालं नाही. अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारताना तुम्ही असं ठेवल्यानंतर तुमच्या लक्षात येणार नाही की शिलाई आपल्याला किती मारायची, त्यासाठी आधी खाली अस्तर ठेवायचे बरोबरीने आणि वरच्या साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आता आपल्याला याच्यावरती अस्तरवरती दाब शिलाई मारायची. आता आपली दाब शिलाई मारून झाली, एकदम कडीन दाब शिलाई मारायची. तुम्ही बघू शकता एकदम कडीने मारली. आता याला आपल्याला फोल्ड करायचंय आणि वरती पाव इंचावरती एक शिलाई मारून घ्यायची. तर हे बघा, याच्यावरती मी दाब शिलाई मारून घेतली पाव इंचावरती आणि खूप सुंदर झाले. हे बघा, फिनिशिंग एकदम छान आली. आता आपल्याला हा एक्स्ट्रा काठ आहे तो कट करायचा आहे, पण आधी आपण काय करणार आहे, ह्या साईडने याला जोडून घेणार आहे, म्हणजे उरलेला आहे तो आपल्याला उपयोगी येईल लटकनसाठी. तर आता हे बघा, इथं काय करायचं आपल्याला, ह्या बाजूनी म्हणजे ही सुईची बाजू काठाची आणि ही बाजू उलटी असं ठेवायची आणि शिलाई मारायची. आता ह्या बाजूला पण असंच करायचं आपल्याला, हा जो कपडा आहे आणि हा इकडचा कपडा आहे, तर काय करायचं, ही सुईची बाजू आहे आणि आपला हा काठ आहे तो असा उलटा येणार आहे. तर याच्यावरती शिलाई मारताना वरच्या साईडने आपला फक्त बॉर्डर आली पाहिजे, बॉर्डर पासून खाली थोडंसं एक दोन लाईन आल्या पाहिजे, तेवढी शिलाईमध्ये घ्यायचंय आणि एकसारखी शिलाई मारायची, म्हणजे खालचा कपडा आणि वरचा कपडा सेम शिलाईमध्ये गेला पाहिजे. तर आपण अशी शिलाई मारून घेऊ. हे बघा, आपली परफेक्ट बॉर्डर आली आहे. आपल्याला एक्स्ट्रा कपडा आहे तो आधी कट करून घ्यायचा. इथे एक पक्की शिलाई मारून घ्यायची, कारण आपण अगोदर पाच नंबरची शिलाई मारली होती.
आणि आता याच्यावरती आपल्याला परत दाब शिलाई मारायची. तर ही झाली आपली दाब शिलाई मारून. आता आपल्याला हा कपडा आहे तो याला फोल्ड करायचा आहे आणि बरोबर आपल्याला ही जी शिलाई आहे त्या शिलाईवरच मारायची. हे बघा, तुमच्याकडे कमी कपडा असला तर तुम्हाला एवढं फोल्ड करायची गरज नाही, पण मी फोल्ड का करते एवढा, का जास्त कपडा आहे एक्स्ट्रा आणि तो कटिंग करून वायाच जाणार आहे, त्यामुळे इथं मजबूत होईल बाही, त्यासाठी मी इथं पूर्ण फोल्ड करून घेतलाय. अशा पद्धतीने आता याच्यावरती आपल्याला परत एक दाब शिलाई मारायची. तर ही आपली बाही रेडी झाली आहे. आता तुम्ही म्हणता की ताई मग बाहीची उंची साडेनऊच होती, तर साडेनऊ कसं ठेवायची, तर आता ही टोटल किती येते मोजायची. हे बघा, आता ही येते अकरा. आता ह्या अकरा मधून आपली अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. अर्धा इंच शिलाईमध्ये गेल्याच्या नंतर खाली राहिली आपली साडेदहा आणि साडेदहा आणि टोटल आपली बाहीची उंची होती साडेनऊ किंवा सव्वा नऊ. तरी आपली बाहीच्या उंचीमध्ये एक इंच एक्स्ट्रा राहिलं पाहिजे, तेव्हा आपल्या बाहीची उंची ती वर जात नाही, व्यवस्थित बसते. तर बाहीच्या उंचीमध्ये आपण कटिंग करताना अडीच इंच एक्स्ट्रा घेतलं आणि शिवून एक इंच एक्स्ट्रा राहिलं पाहिजे, हे लक्षात घ्यायचंय, तेव्हाच तुमची बाही परफेक्ट बसणार आहे, वरती जाणार नाही आणि पप पण छान बसेल. आता आपल्याला बाहीचा शेप द्यायचा आहे, म्हणजे बाहीचा शेप कसा द्यायचा तर ते पण सांगते तुम्हाला. आता जर इथे तुम्हाला कमी पडत असेल तर तुम्ही साईडची एक शिलाई ही खोलू शकता, हे बघा असं, आणि ह्या साईडची पण एक चुनी खोलायची जर कमी पडलं तुमच्या बाहीला तर. हे बघा, ह्या साईडने एक इंच आणि ह्या साईडने एक इंच आता जागा आपली वाढलेली आहे, म्हणजे पफ आहे तो बरोबर इथं एवढ्या जागेतच आला पाहिजे, इकडे पफ आला नाही पाहिजे. तर बाहीचा शेप देण्यासाठी ही साधी बाही आहे, साध्या बाहीचा शेप द्यायचा आपल्याला, कारण ही पुढे अर्धा इंचाचा खड्डा आहे, त्याच्यामुळे काय होतं इथं फुगा वगैरे येत नाही. तर फुगा बाहीसाठी फुगा बाही कटिंग करायची गरज नाही, ह्या बाहीवरून पण फुगा बाही कटिंग करता येते आपल्याला आणि स्टिचिंग करता येते, खूप सुंदर चांगला ब्लाऊज बसतो. तर हे बघा असं ठेवून घ्यायचंय, याच्यावरती हा तुमचा मध्य आहे तो मध्य लक्षात ठेवायचा आहे, आपण जे कटिंग केलं होतं मध्य तो मध्य मध्येच आला पाहिजे. तर चुन्या घेतल्यानंतर आपल्याला बाहीचा मध्य कळाला नाही तर हे बघा असं करायचंय, बरोबर मध्य ठेवायचंय, हे असं एकावर एक कपडा ठेवून घ्यायचाय आणि आपल्याला याचा मध्य कट करायचाय. हा मध्य झाला बाहीचा. त्याच्यानंतर आपल्याला इथं याच्यावरती हे बाहीचा शेप आहे तो ठेवून घ्यायचा आहे. खड्ड्याचा भाग आहे तो पुढे आला पाहिजे. आधी बघायचंय ह्या साईडला आपली बाही येते ह्या बाजूला की ह्या बाजूला, कारण खड्डा आहे तो पुढच्या बाजूला आला पाहिजे. तर ही बाही ह्या साईडला आली तर दुसरी बाही तयार केलेली आपली ह्या बाजूला आली पाहिजे, याची काळजी घ्यायची. म्हणजे हा जो आकार आहे तो देत्या वेळेस तसं करायचं. आणि अशा पद्धतीने हा मध्य झाला तर ह्या मध्यावरून असं निशाण देऊन घ्यायचं आपल्याला.
तर हे दोन्ही निशाणे आहेत, हे पण समोरासमोर येतात का ते पण बघायचंय, म्हणजे उंची खाली कमी जास्त नको व्हायला. तर हे बघा, इकडनं चेक करत यायचं आणि दोन्ही निशाणे ते सेम आले पाहिजेत. म्हणजे इथं कमी जास्त झालं तरी चालन, सेप देताना इथून ही उंची आहे ती बरोबर आली पाहिजे, एकदम परफेक्ट. आता बघा हा एवढा गॅप पडलाय, तुम्ही जर असंच कटिंग केलं तर मग याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, त्याच्यासाठी हा आकार आहे तो बरोबर आलाय का ते चेक करायचंय आणि असा कटिंग करून घ्यायचंय. तर हे बघा, आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. बाही जोडताना बघा हा पुढचा भाग झाला, हा मागचा भाग झाला, तर पुढचा भाग पुढच्या भागाला आणि मागचा भाग मागच्या भागाला. आता मी तुम्हाला जॉईन करून दाखवते. तर हे बघा, हा आहे बाहीचा मध्य, हा बरोबर मध्य शोल्डर वरती आला पाहिजे आणि अशा प्रकारे जॉईन करायची बाही. आता इथं बघा, इथं थोडंसं कमी पडतंय, तर आपल्याला इथं काय करायचं, थोडंसं जॉईंट द्यायचंय. अर्धा इंचाचा पाव इंचाचा जॉईंट जेवढा येत असेल तुमचा तेवढा तुम्ही जॉईंट द्यायचा. हे बघा, इथं पण एवढा जॉईंट द्यायला लागल आणि इथं पण एवढा जॉईंट द्यायला लागल, तेवढा जॉईंट देऊन घ्यायचा. ह्या कपड्याला थोडंसं खोलायचं आणि ह्या साईडला पण थोडंसं खोलायचं बाही जॉईंट केल्याच्या नंतर, आणि इथं आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचंय. तर हे बघा, खूप सुंदर बाही झाली आहे. आता मी तुम्हाला अशी घालून दाखवते. तर हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली फुगाबाही मस्त झाली, म्हणजे खूप छान पफ पण आलाय आणि खूप सुंदर दिसते. फिटिंग केल्यानंतर अजून सुंदर दिसेल ब्लाऊज. तर चला, ही फुगाबाही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा, आयडिया कशी वाटली ती पण सांगा कमेंट करून. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि अशी बाही तयार करून बघायला विसरू नका.